नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी आपल्या घरात सकारात्मकता असणे खूप आवश्यक असते. त्यासाठी आपल्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद, देवी लक्ष्मीचा वास असणं खूप गरजेचं आहे. देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात असेल तर सुख, शांती, समृद्धी तर राहीलच, सोबतच पैशासंबंधी समस्याही येणार नाहीत. त्यासाठी काही उपाय करायला पाहिजेत. आजच्या व्हिडिओत असेच काही उपाय आपण बघणार आहोत, जे तुम्ही रोज सकाळी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर करायचे आहेत. त्यामुळे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचं आगमन होईल. तर कोणते आहेत ते उपाय ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर वास्तुशास्त्रानुसार आपण घर जेवढं स्वच्छ ठेवतो तेवढाच आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वारही स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ असेल तर देवी lakshami घरात प्रवेश करेल. जर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ नसेल तर घरात नकारात्मकता वेगाने प्रवेश करते आणि घरात आपापसात वादविवाद, भांडणं सुरू होतात. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी घराचा मुख्य दरवाजा आणि दाराची चौकट स्वच्छ करावी. त्यानंतर मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी थोडेसे पाणी टाकावे. आपल्या हिंदू धर्मात स्वस्तिक चिन्ह अत्यंत शुभ मानलं जातं. कोणत्याही पूजेतल्या कलशावर आणि शुभ कार्याची सुरुवात करताना आपण स्वस्तिक चिन्ह काढत असतो. असं म्हणतात की स्वस्तिक मुख्य दरवाजावर लावल्याने घरात सुख समृद्धी येते. वास्तूनुसार असं केल्यास घरात देवी लक्ष्मीचा वास होतो. बाजारात स्वस्तिक चिन्हाचे तोरण भेटते, तुम्ही ते लावू शकता किंवा मग सिंदूर किंवा कुंकू ओले करून त्याने मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक चिन्ह काढू शकता. कुंकवानं स्वस्तिक बनवली तर त्याची पूजा करावी. यामुळे घरात आर्थिक स्थिती मजबूत होते. आपल्या भारतीय परंपरेमध्ये प्रत्येक सणाला किंवा जर आपल्या घरी एखादा कार्यक्रम असेल तर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढत असतो. खास करून दिवाळीच्या सणाला प्रत्येक घरी रांगोळी काढली जाते. यामुळे देवी lakshami घरात येते. परंतु हे फक्त सणाच्या दिवशीच नाही तर दररोज नियमितपणे दारात छोटीशी का होईना रांगोळी काढली पाहिजे किंवा मग मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी देवी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावे. बाजारात देवी लक्ष्मीच्या पावलांच्या ठशाचे साचे मिळतात, तुम्ही त्याचा वापर करू शकता किंवा मग हाताने काढली तरी चालेल. यामुळे घरात देवी lakshami प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते आणि आपल्याला आशीर्वाद देते. आपण रोज देवपूजा करतो. देवपूजेनंतर एका भांड्यात पाणी आणि हळद मिसळून आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडा. असे केल्याने घरात समृद्धी येते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सकाळ संध्याकाळ नियमित तुपाचा दिवा लावा. असे केल्याने देवी lakshami प्रसन्न होऊन आपल्या घरात वास करते. रोज सकाळी देवपूजा झाल्यावर घरात शंख फुंकावा, त्याने घरात देवी lakshami सदैव नांदेल. रोज सकाळी आणि सायंकाळी पूजा केल्यानंतर दिवे लागण्याच्या वेळेला घरामध्ये आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी शंख किंवा डमरू असेल तर ते वाजवावे. त्यामुळे घरातील दारिद्र्य निघून जातं.
आणि देवी lakshami घरात वास करते. lakshami प्राप्तीसाठी पिठात थोडीशी साखर घालून ते पीठ मुंग्यांना खाऊ घाला. lakshami प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा देवपूजा झाल्यावर जप करावा. म्हणजे जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता देवी lakshami असणारच. मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, कठोर बोलणे आणि सूर्योदयी आणि सूर्यास्तावेळी झोपणे हे सर्व दारिद्र्य येण्याची कारणं आहेत. त्यामुळे अशा लोकांकडे lakshami टिकत नाही. त्यामुळे या गोष्टी टाळाव्यात. जेव्हा आपण देवी लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा आपले तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. त्याचबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्यावर देवी लक्ष्मीची पावलं चिकटवू नये, कारण त्यावर आपली पावलं पडणं योग्य नाही. त्यामुळे देवी लक्ष्मीचा अपमान होतो, देवी आपल्यावर नाराज होते. तर तुम्हीही हे उपाय नक्की करून बघा. देवी lakshami नक्कीच प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येईल. देवी lakshami तुमच्या घरात वास करेल. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.